भोजापूर येथील अतिप्रमाणात मद्यप्राशन करणाऱ्या तरुणाचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील भोजापूर येथील शुभम आनंदराव सिडाम वय तीस वर्षे याने अतिप्रमाणात मद्यप्राशन केल्याने सलग तीन ते चार दिवस जेवण केले नाही. अतिप्रमाणात मद्यप्राशन केल्याने त्याची प्रकृती खालावली. त्यामुळे त्याला त्याच्या कुटुंबियांनी दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल केले. त्यानंतर त्याला मेडिकल कॉलेज नागपूर येथे दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार जनबंधू हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकोणीस जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.